नमस्कार मित्रांनो, मी Sangeeta Kolpe, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि आजपासूनचे थोडेसे व्हिडिओ वेगळे असणार आहे, इंटरेस्टिंग असणार आहे. कारण पहा, जर ग्राफिक डिझायनिंग तुम्हाला जर पोस्टर डिझायनिंग, ग्राफिक डिझायनिंग आपल्या बिझनेससाठी लागत असेल तर प्रत्येकाची परिस्थिती नसते की आपण ते पैसे भरून करावे. जर तुम्ही पैसे भरून केले तर तुम्हाला त्याच्यामध्ये अजून कित्येक नॉलेज मिळेल, पण त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला असं फ्रीमध्ये जर काही गोष्टीचं काही टूल त्यातले माहीत पडत असतील तर ते टूल आता मी इथून पुढे शिकवणार आहे तुम्हाला. तर हा जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब नक्की करा, कारण प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल आणि ग्राफिकचं कमीत कमी तुम्हाला नॉलेज मिळेल की स्वतःचा बर्थडे म्हणा, आपल्या मुलांचे बर्थडे म्हणा, आपला बिझनेस म्हणा किंवा आपल्याला कसलाही पोस्टर एडिट करायचं म्हटलं तर आपण ते अगदी इझिली बनवू शकतो. आणि एवढं सोप्या पद्धतीने आजपर्यंत कोणत्याही चॅनलला सांगितलेलं नाही आहे, तुम्ही सर्च करून बघा. तर इथून पुढे मी प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला समजेल असंच मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे आणि तो पण एक व्हिडिओ कमीत कमी दोनदा तीनदा तुम्हाला त्याच्यावरती त्याची सेटिंग दाखवणार आहे. म्हणजे काय होईल की तुम्हाला शिकण्यासाठी तो खूप इझी होईल. मग चला, आता तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलंही आहे आणि व्हिडिओही स्किप करणार नाही, तर सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला, तुमचा वेळ जास्त न घेता. आता तुम्हाला मी थोडक्यात माहिती सांगते की कॅनवा नावाचा ॲप असतो, प्ले स्टोअरवरून आपण इझिली डाउनलोड करू शकतो, त्याला कुठलंही पेमेंट भरायचं नाही, तो आपल्याला फ्री मिळतो. मग त्याच्यामध्ये कसं होतं की काही पोस्टर प्रोवाले असतात, काही पोस्टर अनप्रोवाले असतात. तर प्रोवाले आपल्याला यूजच नाही करायचे, कारण त्याच्यामध्ये कसं होतं की पेमेंट भरायला लागतं, पण आपल्याला पेमेंट भरायची गरज नाही. आपण त्याच्यापेक्षा 101 पोस्टर आपण त्याच्यावरती बनवू शकतो. मग आपण त्यांना पैसे भरून आपण कशाला यूज करायचं, आपल्याला जर फ्रीमध्ये मिळत असेल तर आपण फ्रीमध्येच यूज करायचं. तर मी शिकवते तुम्हाला आपण फ्रीमध्ये कसं यूज करायचं. तर मी आता तुम्हाला ना माझ्या मोबाईलची स्क्रीन शेअर करते आणि ती स्क्रीन शेअर करून कसं आपण पुढे एडिट करायचं आणि त्याचे काय टूल असतात ते तुम्हाला थोडक्यात सांगते मी. तर आता आपण जाऊया स्क्रीनवरती आणि स्क्रीनवरती गेल्याच्या नंतर सगळ्यात प्रथम आपण काय करूया, कॅनवा नावाचा जो ॲप आहे ना तो ॲप डाउनलोड करूया. म्हणजे आता ऑलरेडी माझ्याकडे तरी डाउनलोड आहेच, पण आता तुम्ही डाउनलोड करून घ्या, नसेल तुमच्याकडे तर.
हां, तर आता मी काय केलं आहे, कॅनवा ॲप जो आहे तो ओपन केलेला आहे. आपल्या स्क्रीनवरती तुम्ही पाहत आहात. तर याच्यावरती कॅनवा हा इझिली पद्धतीने तुम्हाला Instagram, Facebook, YouTube, Twitter तुम्हाला हवी तशी पोस्ट तिकडे आपल्याला मिळणार आहे. तर ती कशी मिळवायची ना ते तुम्हाला मी थोडक्यात सांगते. तर बघा, आता आपली स्क्रीन ओपन झालेली आहे आणि स्क्रीनवरती आल्याच्या नंतर अशा प्रकारे कॅनवा ओपन केल्यावरती स्क्रीन अशी ओपन होते प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये. मग आता याच्यामध्ये कसं होतं की जर तुम्हाला फेसबुक पोस्ट, आता त्याची कशी साईज असते, आता साईज तर काही लगेच आपल्याला कळत नाही, आपण त्याच्यावरती नवीन असतो आणि मग ती साईज कळत नाही. मग त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे माहिती आहे का थोडक्यात तुम्हाला, की आपण इकडे सर्च करायचं. तुम्हाला जर फेसबुक पोस्ट पाहिजे तर मग तुम्ही इकडे फेसबुक पोस्ट सर्च करा, फेसबुक पोस्ट, ठीक आहे. तर फेसबुक पोस्ट ओपन केल्याच्या नंतर जे आता इकडे बघा खाली आहे ना त्याची नावं येतात, तर ते नावं आल्याच्या नंतर आपण त्याचं फेसबुक पोस्टवरती आपण क्लिक करायचं. तर क्लिक केल्याच्या नंतर त्याचं जी साईज आहे ती साईज ओपन होते आणि साईज ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला हवी ती डिझाईन आपण घेऊ शकतो. तर अशा प्रकारे बघा इकडे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असतील की ह्या ज्या आहेत ना डिझाईन, तर ह्या डिझायनिंग त्या लोकांच्या आहेत ज्यांनी त्या बनवून टाकलेल्या आहेत. तर त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या बिझनेसच्या छान छान पोस्टर आपल्याला बनवायचे आहेत आणि ते कसे बनवायचे तर बघा, आता ही कॅनवाची स्क्रीन ओपन केली आपण, फेसबुक पोस्टची आपण साईज घेतली, कारण आपल्याला ही जी बिझनेसची पोस्ट आपण बनवून आपल्याला फेसबुकला अपलोड करायची किंवा स्टेटस ठेवायची. तर त्या पद्धतीने आपण काय करायचं की इकडे जे कॅनवा ॲपचं वरती सर्च बार दिसतोय ना तिकडे जाऊन फेसबुक पोस्ट नावाचं सर्च करायचं. तर सर्च केल्याच्या नंतर काय होईल, कॅनवा टेम्पलेट म्हणून नाव येईल, त्याच्यावरती क्लिक करायचं. कॅनवा टेम्पलेट लक्षात ठेवा, कॅनवा टेम्पलेटवर क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे स्क्रीन आपल्याकडे ओपन झालेली आहे. तर आता क्रिएट ब्लँक जे नावाचं ऑप्शन आहे तर त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचे, कारण त्याच्यामध्ये आपल्याला कलर वगैरे कसे भरायचे ना ते मी तुम्हाला सांगणार आहे. पण थोडक्यात तुम्हाला आता मी सांगते की हे जे बाकीचे पोस्टर आहे ना याच्यात थोडक्यात माहिती देते. तर बघा, हे बिझनेसचं आहे, क्रिएट बिझनेस एजन्सी आहे, digital marketing आहे, परत हाऊस फॉर सेल आहे. तर अशा पद्धतीने खूप सारे ग्राफिक आहे. पण ह्याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, जो आपल्याला आवडतो ना तो ग्राफिक तो त्यांचा पेमेंटवाला असतो. तर ते पेमेंटवाला आपल्याला नकोय, कारण आपण पेमेंट भरून आपण करणारच नाही, बिना पेमेंटचाही आपल्याला तो करता येतो. मग तो कसा करायचा, तर आता थोडक्यात बघा, हे जो प्रोवाला जो ग्रीनवाला दिसतोय, don't thank too much, तर ह्यो जो आहे ना ह्यो प्रोवाला आहे, तर आपल्याला तो नको आहे. मग आता इथे डिजिटल मार्केटिंग एजन्सी हो साईटला दिसतोय, तर ह्यो आपण यूज करू शकतो. प्लस त्याच्या खाली जर तुम्ही सर्च केलं, थोडं थोडंसं स्क्रीनवरती वरती स्क्रॉल केली की त्याच्यामध्ये काय होतं, काही प्रोवाले येतात, काही अनप्रोवाले येतात. तर आपल्याला यूज करायचे अनप्रोवाले. तर आता मी काय केलं, आता ह्याच्यामधला ना एक डिजिटल एजन्सीवाला जो आहे ना तर तो मी ग्राफिक घेतला. आता तो पोस्टर आपण घेतल्याच्या नंतर मला काय करायचे, त्याच्यावरती एडिट करायचे. मला माझं स्वतःचं नाव टाकायचे, माझ्या बिझनेसचं नाव टाकायचे. आता मी डिजिटल क्रिएटर आहे म्हणून मी डिजिटल मार्केटिंगचाच तो व्हिडिओ घेतलेला आहे. तुम्ही ज्वेलरी करत असताल, कपडे विकत असताल, रिअल इस्टेट असेल किंवा तुमचा फूडचा काही बिझनेस असेल, XYZ जो बिझनेस असेल तो काय करायचं, इकडे सर्चमध्ये सर्च करायचा. कुठलाही असो, कोलता असो, ज्वेलरी असो, फूड असो, कुठलाही, तो सर्च केल्याच्या नंतर ते पोस्टर आपले ओपन होतात. आणि ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला त्या स्क्रीनवरती जो आवडेल ना एकदम A1 क्वालिटीचा, त्याच्यामध्ये कलर छान पाहिजे, परत ज्वेलरी चांगली पाहिजे, कपडे चांगले पाहिजे, रिअल इस्टेटचं घेतलं तर त्याचं हाऊस कसं असेल, बॅकग्राऊंड कसं असेल, बिल्डिंग कशी असेल, तर त्याच्यामध्ये काय होतं A to Z दिलेलं असतं. आपल्याला जे आवडेल ना तेच आपण घ्यायचं. मग आता मी काय केलं, मी आता डिजिटल क्रिएटर आहे, मग मी डिजिटल मार्केटिंगचाच घेतला, ठीक आहे ना. तर मग आता काय करायचं, ही डिजिटल मार्केटिंग एजन्सी, आता हे काय करायचं, मला हे नाव मला चेंज करायचं. मग मी डिजिटल मार्केटिंग जे आहे ना, डिजिटलवरती पहिल्यांदा क्लिक केलं. तर डिजिटलवरती क्लिक केल्याच्या नंतर पहा, हे जे खाली दिसतंय ना, हे फॉन्ट एडिट आहे, परत फॉन्ट आहे, टेक्स्टाईल आहे, आणि परत फॉन्ट साईज आहे, परत कलर आहे आणि फॉर्मॅट आहे. तर आपल्याला काय करायचं, हे जे हे आहे ना कलरवालं, त्याच्यावरती क्लिक करायचे. म्हणजे मला कलर याचा चेंज करायचा, मला हा कलर नाही आवडलेला, मी इझिली कलर चेंज करू शकते. तर मी स्क्रीन थोडीशी वरती घेतली तर तुम्ही बघू शकता की बघा आपल्या स्क्रीनवरती एवढे सगळे कलर आलेले आहेत. तर हे जे कलर आहेत ना, तर हे कलर मी रेड घेतला तर रेडमध्ये ह्या पद्धतीने दिसते. आपण जर व्हाईट घेतलं तर ते दिसतच नाही आहे. आपण जर अजून कलर चेंज केला तर ह्या पद्धतीने दिसते. परत पिंकवाला घेतला तर असं दिसतंय. परत आपण परत असं म्हणजे काय करायचं माहिती आहे का, आपल्याला जो कलर आवडेल ना तोच घ्यायचा. असं नाही की म्हणजे म्हणजे तिकडे आहे तोच कलर आपण ठेवला असं नाही. आपल्याला जो कलर आवडेल ना तो आपण कलर घ्यायचा, पण एकदम उठून दिसला पाहिजे. म्हणजे ग्राफिक कसं पाहिजे बघा, मी तुम्हाला थोडक्यात सांगते. जेव्हाही आपण ग्राफिक डिझायनिंग करतो तेव्हा ते ग्राफिक पटकन समोरच्याच्या डोळ्यात बसलंच पाहिजे ते. मग त्याचा कलर कॉम्बिनेशन कसं पाहिजे, त्याचं जे काही बॅकग्राऊंड कसं पाहिजे, त्याच्यावर जे आपण डिझायनिंग केले A1 क्वालिटीची पाहिजे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय असं एक खर्च करावा लागत नाही, तो इझिली आपल्याकडे मिळून जातो, फक्त आपल्याला माइंड चालवावं लागतं. तर आता मी कलर चेंज करते. तर मला तर रेडच जरा थोडासा उठून वाटतं म्हणून मी रेडच ठेवलेला आहे. तर आता हे मार्केटिंगचा ठेवूया, एजन्सीचा कलर मी चेंज करते. बघूया आपण blue, dark blue, pink, yellow, yellow बी नाही दिसत आहे. तर हा ह्यो जो आहे ना ब्ल्यू कलर, हो जरा चांगला वाटतोय, तर मग तो मी ठेवलेला आहे. तर हे झालं आपलं कलर चेंजचा विषय. बघा तुम्ही बघू शकता. आता मी काय करते, ही जी खालची नावं आहेत ना, तुम्ही काय म्हणाल तर ही नावं कशी डिलीट करायची, खूप इझी आहे. त्या नावांवरती मी क्लिक केलं, त्या नावांवरती मी क्लिक केल्याच्या नंतर इकडे वरती डिलीट नावाचं ऑप्शन आलेलं आहे. पहा, मी याच्यावरती डिलीट केलं, ते गेलं. किती सोपं आहे की नाही. तर मग आता मला ही नाव नको आहे, जॉईनिंग नाव. तर जॉईनिंग नावचं जे ऑप्शन आहे ना ते आपण घेऊ शकतो याच्यावरती. तर जॉईनिंग नावचं ऑप्शन घेतल्याच्या नंतर आपण काय करायचं, तिकडे टॅक्समध्ये जायचं आणि टॅक्समध्ये गेल्याच्या नंतर अजून आपल्याला काय पाहिजे ते आपण इकडे घेऊ शकतो. तर मी काय केलं, ॲड अ हेडलाईनवरती क्लिक केलं. तर ॲड अ हेडलाईनवरती क्लिक केल्याच्या नंतर मी अजून इकडे काहीतरी नाव मी टाईप करू शकते, म्हणजे वेगळ्या पद्धतीचं. तर मग मी अजून इकडे काय नाव टाईप करेल की आता बघा digital marketing एजन्सी, तर online marketing नाव टाकते, थोडक्यात मी तुम्हाला समजेल असं, online marketing. ठीक आहे. तर मी online marketing नाव टाकलेलं आहे. तर online marketing नाव टाकल्याच्या नंतर अशा पद्धतीने स्क्रीन ही स्क्रॉल करायची, लहान करायची, मोठी करायची, जसं तुम्हाला हवी तशी स्क्रीन आपण इकडे स्क्रॉल करू शकतो. तर ह्या पद्धतीने आपण अशी त्याची स्क्रीनची साईज वाढवू शकतो. आता हे नाव मी इकडे ठेवलेलं आहे. हा जो फोटो आहे ना, हा फोटो कॅनवाचा त्याच्यावरती लोगो दिसतोय आपल्याला, तर तो नकोच आहे, मी तो डिलीट करून टाकते. हे बघा, डिलीट इमेज. तर आता मी काय करते, गॅलरी दिसते तुम्हाला, डिझायनिंग दिसते, एलिमेंट दिसते, टॅग्स दिसते, गॅलरी दिसते. तर आपल्याला एवढे जे चार फंक्शन जे आहेत ना ते यूज करायचे आहेत. मग आपण काय करायचं, गॅलरीमध्ये जायचं आणि गॅलरीमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला जो फोटो आवडतो ना तो फोटो आपण तिकडून घ्यायचा आणि तो फोटो घेतल्याच्या नंतर ठीक आहे, मी याच्यातून एक फोटो सिलेक्ट केलेला आहे. तर त्याच्यावरती काय सिलेक्ट केल्याच्या नंतर ॲड टू पेजवरती आपण क्लिक करायचं. तर ॲड टू पेजवरती क्लिक केल्याच्या नंतर ह्या फोटोची जी साईज आहे ती खूप मोठी आहे, तर ती आपल्याला लहान करायची. मग हे जे चौकोन दिसतोय ना, तर बघा ह्या चौकोनवरती मी परत एकदा क्लिक करते. तर क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे ह्या जे चौकोन आहे तर याला आपण स्मॉल करून बरोबर याला पकडून आपण ह्या गोल राऊंडमध्ये आणून सोडायचा. तर अशाच पद्धतीने आपल्याला ही जो ग्राफिक आहे ते आपल्याला बनवता येतं. तर आता ही पोस्टर आहे ते आपल्याला डाउनलोड करायचं. तर काय करायचं, जे वरती एक बाण दिसतो आणि खाली जाणारा एक बाण दिसतो ना, तर वरती जाणाऱ्या बाणावरती क्लिक केल्याच्या नंतर आपण डाउनलोड ऑप्शन क्लिक करू शकतो. तर डाउनलोडवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे हे डाउनलोड होतं आणि आपल्या गॅलरीमध्ये जातं. मग गॅलरीमध्ये गेल्याच्या नंतर काय होतं की ते आपल्याला नंतर आपल्याला जे काही स्टेटस ठेवा, फेसबुकला पाठवा किंवा इंस्टाग्राम फेसबुकला टाका, तर अशाच पद्धतीने ते आपल्याला डाउनलोड होऊन आपल्या व्हॉट्सअपला जातं. तर ह्या पद्धतीने आपण आहे ना चांगले आपल्याला हवे तसे आपण इंस्टाग्राम फेसबुकसाठी आपल्याला ग्राफिक आपण बनवू शकतो आणि त्याच्यामधून जास्तीत जास्त आपल्याला प्रॉफिट कसं होईल आणि जास्तीत जास्त आपण लोकांपर्यंत नवीन नवीन ग्राफिक बनवून कसं जाऊ, तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यावरती दिलेल्या आहेत. तर मित्रांनो पहा, मी माझ्या पद्धतीने खूप छान आणि सुंदर पद्धतीने मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगितलेलं आहे. तर हे तर आपल्यासाठी नॉर्मल आहे, आपल्याला याच्या व्यतिरिक्त पण अजून ग्राफिक खूप चांगले चांगले शिकायचे आहेत. हे जस्ट मी कॅनवाची माहिती आणि पोस्टरची माहिती सांगितली, पण मेन ग्राफिक कसं बनवायचं ते मी पुढील व्हिडिओमध्ये सांगेल. तर मित्रांनो तुम्हाला जर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील आणि तुम्हाला कॅनवावरती ग्राफिक फ्रीमध्ये शिकायचं असेल, तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअरही करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. कारण कसं की हे जे ग्राफिक आहे प्रत्येकाला यावं अशी माझी इच्छा आहे, म्हणून मी हे तुमच्यापर्यंत घेऊन आले. तर चला भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.